आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. श्रीगोंद्यात पोलिसांच्या नाकावर टिचून तीन दुकानावर चोरांचा हात. व्यापारी, दुकानदार व घरे चोरांपासून असुरक्षित झालेत का, नागरिकांचा सवाल. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा पोलीस स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर आज पहाटे चोरांनी पोलिसांच्या पेट्रोलिंग गाडीचा अंदाज घेत जोधपूर मारुती चौकातील दोन दुकाने फोडली, तर दिल्ली वेशी जवळील एस एम मार्ट फोडण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. आज सकाळी माहिती मिळताच पोलिसांनी दुकानांना भेट देत माहिती घेतली. सीसीटीव्ही फुटेज मिळवले असून पुढील तपास पोलीस करत आहेत. Daksh Times twenty four लाईव्हने घटनास्थळी भेट दिली असता व्यापारी यांनी घडलेली माहिती विशद केली. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. मित्रांनो, श्रीगोंदा शहरामध्ये आज कोणताही व्यापारी सुरक्षित नसल्याचं दिसून येत आहे, कारण श्रीगोंदा पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर अगदी पाचशे मीटर अंतरावर असलेलं दोन किराणा दुकान या ठिकाणी चोरांनी फोडलेले आहेत. याचबरोबर दिल्ली वेशी जवळचे एस एम मार्ट हे सुद्धा मॉल फोडण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे, परंतु त्या ठिकाणी पोलीस त्या चोरट्यांना अपयश आलेलं आहे. मात्र या ठिकाणी लकडे यांचं हे किराणा दुकान आहे. या ठिकाणी रात्री दीड ते दोनच्या आसपास या ठिकाणी हे जे दुकान आहे फोडण्याचा प्रयत्न झालेला आहे असं सांगण्यात येत आहे. या ठिकाणी आपल्याबरोबर या दुकानाचे मालक आहेत. काय सांगाल, खरं तर शेवटी रात्री तुम्ही किती वाजता गेला होता घरी?
रात्री आम्ही दहा वाजता गेलो होतो दुकान बंद करून. तर त्यानंतर म्हणजे मला सहा वाजता फोन आला माझ्या मित्रांचा की बाबा तुमचं दुकान फुटलेलं आहे. तर मला काय असं म्हणजे कळालं नाही, लगेचच्या लगेच मी इकडं आलो. पण इथं आल्याच्या नंतर बघितलं की दुकानाचं शटर वरती केलेलं आहे मधोमध आणि आतील वस्तू अजून चेक करायच्यात मला, म्हणजे काय गेलं काय नाही. पण माझ्याकडे वीस पंचवीस हजार रुपयाचा म्हणजे कॅश होती. ते कॅश म्हणजे ड्रायव्हरला आता पाहिलं मी, खालून गेलो होतो तर त्या टायमाला ते काही कॅश नाही. म्हणजे चोरांनी असे. आणि आमच्या शेजारी लगेच किराणा दुकान आहे जोडीदारांचं एक, मोरे म्हणून, त्यांचं पण दुकान असंच फोडलेलं आहे.
जी कॅश गेलेली आहे वीस पंचवीस हजार, त्याबरोबर आणखी काही मटेरियल जे आहे आपल्या किराणा दुकानात ते काय गेलेलं लक्षात येत आहे?
ते काही लक्षात येत नाही अजून, म्हणजे व्यवस्थित पाहायचंय. मी फक्त गडबडीत सकाळी सकाळी आलो आणि शटरच्या आतून म्हणजे मला जाता येत नव्हतं, असा शटरच्या आतून कसं जाणार नाही का, म्हणजे तो चोराने एकदम म्हणजे परफेक्टपणे चोरी केली त्यांनी तशी.
आता एक व्यापारी म्हणून, दुकानदार म्हणून श्रीगोंदा पोलीस स्टेशनकडून आपल्याला काय अपेक्षा आहे?
याची पूर्णपणे तपास व्हावा की बाबा चोर असे एवढ्या रहदारीचा रस्ता आहे आमचा, समोर सी सी टी व्ही कॅमेरे वगैरे आहेत सगळे आणि पोलीस स्टेशन पण जवळच आहेत. त्यांनी या याचा म्हणजे अं, शोध घेतला पाहिजे अशी आम्हाला अपेक्षा आहे त्यांच्याकडून.
खरं तर जे मालक आहेत लकडे यांचंही म्हणणं आहे की श्रीगोंदा पोलीस स्टेशन याचा थेट पाठपुरावा करून चौकशी करून जे चोर सराईत चोर आहेत यांचा नक्की तपास त्यांनी केला पाहिजे. खरं तर आपण याकडे लक्ष दिलं पाहिजे. हा जो रस्ता आहे या ठिकाणी पोलिसांची पेट्रोलिंग या ठिकाणी होत असते, तरी सुद्धा जे चोर आहेत हे सराईत असले पाहिजेत, कारण पोलिसांचा रस्ता असून सुद्धा, रहदारीचा रस्ता असून सुद्धा त्यांनी या ठिकाणी हात मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. नक्की श्रीगोंदा पोलीस स्टेशन खोलापर्यंत जाऊन जे चोर आहेत त्यांना शोधून सर्व श्रीगोंदा शहरातील जे व्यापारी आहेत यांना सुरक्षिततेची भावना निर्माण करेल, हीच अपेक्षा सर्व नागरिक व्यक्त करत आहेत. Shrirang Salve, Datta Jagtap, Daksh Times twenty live करता श्रीगोंदा, अहिल्यानगर.